जे अवलिया लोक असतात त्यांना बघितलं तर ती कानटोपी घातलेली असते त्यांना. याच्यावर मी का घातली, ह्यांनी का घातलेलं असतं, तर सहस्त्रार बंद केलेलं असतं. मग त्या सहस्त्रारामध्ये काही येत नाही. स आपलं हे द्वार आहे इथं, तर त्याच्यात काहीच येत नाही. तुम्ही लक्ष म्हणजे गंमत बघा, कान कान टोपी घातलेली असते. स्वामींना काय थंडी वाजत होती का म्हणून त्यांनी ती टोपी घालायची? महाराजांना थंडी वाजायची का म्हणून ते घालायचे? मग जे माझ्याकडे जी ताकद आहे, जी शक्ती आहे, ही समोरच्याला देताना ती जी आतमध्ये साठवून ठेवायची जी ताकद असते ना, ही त्याची असते. तुम्ही रात्री झोपताना घालून बघा बरं, म्हणजे तुम्ही अनुभव घ्या. माझं काय म्हणणं असतं की अनुभव जर तुम्ही घेतला नाहीत ना तर काही उपयोग होणार नाही. आज रात्री कानटोपी सगळ्यांकडे आपण थंडीत बाहेर फिरताना घालतो, आज रात्री कानटोपी घालून झोपा, उद्या बघा तुम्हाला कसं वाटतं. एक विशिष्ट ऊर्जा तुमच्या देहामध्ये तयार झालेली तुमच्या लक्षात येईल. कारण सहस्त्रार तुम्ही बंद करून टाकता, आतमध्ये येणारा दरवाजा बंद करता, त्यामुळे कुठलीही शक्ती तुमच्या इथं चांगली किंवा वाईट, मी दोन्ही गोष्टी सांगत असतो की फक्त वाईट नाही, चांगली किंवा वाईट दोन्ही बंद जाता. आणि कानटोपी घाला, परमेश्वर भगवंताचं नामस्मरण करा आणि झोपा, कारण ती तुम्ही देहजागृत अवस्थेत आणलेला असतो. बघा कसं करतं, प्रयोग करून बघा. म्हणजे जसं कमेंट्स देताना ह्याचंही कमेंट्स देऊन मुद्दामून बघा. मग लेडीजनी घाला, मग लेडीजनी घाला विका, तसं नाही, झोपताना घाला, तसंच घालून झोपा. मग तुम्हाला कळेल की आपल्या देहातली ताकद आपण कशी वाढवू शकतो साधना. म्हणून ह्या लोकांमध्ये त्याप्रमाणे ह्या कृती केलेल्या असतात.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.